नमस्कार मंडळी, साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज एक छोटीशीच गोष्ट पण अतिशय प्रेरणादायी. एका युद्धभूमीवर घनघोर युद्ध सुरू होतं आणि योगायोगाने दोन घनिष्ठ मित्र एकाच आघाडीवर त्या युद्धात लढत होते. पुन्हा योगायोग असा झाला की ते एकाच वेळी जखमी झाले आणि पुढचा योगायोग असा की ते एकाच इस्पितळात उपचारासाठी दाखलही झाले. त्यातल्या एकाचा पाय फ्रॅक्चर झाला होता तर दुसऱ्याचा डोळा जखमी झाला होता. दोघांवरही उपचार सुरू झाले. त्या पहिल्या जवानाला कृत्रिम पाय बसवला गेला आणि डॉक्टर त्याला आता चालण्याचा अभ्यास देत होते. पण तो कृत्रिम पाय, त्यातही ओली जखम, त्यामुळे खूप वेदना व्हायच्या त्याला आणि म्हणून तो जवान चालण्यासाठी नकार द्यायचा. पण त्याचा जो मित्र होता दुसरा, ज्याच्या डोळ्याला जखम झाली होती, तो खिडकीजवळच्या एका कॉटवर होता. त्याचेही उपचार सुरू होते. आपला मित्र चालण्यास नकार देतोय हे ऐकल्यावर तो मात्र आणखी धिटाईने पुढे म्हणाला, अरे काय असं करतोस? हे बघ, इथे खिडकीच्या बाहेर किती सुंदर बगीचा फुललाय, किती रंगीबिरंगी फुलं आहेत. अरे हे सगळं पाहशील ना तर तुझं दुखणं कुठच्या कुठे पळून जाईल. ये जरा चालत इथपर्यंत. पण तरीही तो पायाने जखमी झालेला जवान मात्र तिथपर्यंत चालत येण्याची हिंमत करू शकत नव्हता. असेच काही दिवस गेले आणि एक दिवस त्या दुसऱ्या जवानाला डोळ्यांवरच्या उपचारांसाठी दुसऱ्या रुग्णालयात न्यावं लागलं. त्याची रिकामी कॉट पाहिल्यानंतर आपल्या मित्राची या पहिल्या जवानाला खूप आठवण आली आणि म्हणून हिंमत करून त्याने आपला तो कृत्रिम पाय लावून अगदी कष्टपूर्वक चालत चालत तो त्या खिडकीपाशी आला आणि अगदी उत्सुकतेने त्याने खिडकीच्या बाहेर पाहिलं. तिथे फक्त एक रस्ता होता आणि त्या रस्त्याच्या बाजूला खूप केरकचरा साठलेला. संतापून त्यानं तिथल्या नर्सला विचारलं, काय हो, कुठे गेली ती बाग, ती फुलं? माझा तो मित्र किती वर्णन करून सांगत होता या बागेबद्दल. त्यावर हसून ती नर्स म्हणाली, अरे काय बोलतोयस तू? ज्या वेळेला तुला इथे उपचारासाठी आणलं आणि त्यालाही आणलं त्याच वेळी डोळ्याला मार लागल्यामुळे त्याची दृष्टीच गेलेली होती, त्याला काही दिसत नव्हतं. केवळ तू फक्त चालावास, तुला प्रोत्साहन देण्यासाठी तो हे बोलत होता. निदान ती फुले पाहण्यासाठी तरी तू इथवर चालत येशील, तू प्रयत्न करशील असा त्याला विश्वास होता आणि म्हणून तो हे इतकं खोटेपणाने तुझ्याशी बोलत होता. हे ऐकल्यावर मात्र त्या पहिल्या जवानाच्या डोळ्यात पाणी दाटून आलं आणि आपला मित्र आणखी प्रकर्षाने त्याला आठवू लागला.
मुलांना, गोष्ट इथे संपते, पण या गोष्टीचं तात्पर्य काय, तर कुणाचंही भलं करण्यासाठी प्रसंगी थोडं खोटं बोलावं लागलं तरी ते हितकारकच असतं. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटू. तूर्तास धन्यवाद.